ज्या दिवशी फायटोग्रा घेतलं, सकाळी तीस मिली, संध्याकाळी तीस मिली, हातपाय दुखणं बंद झाले, भूक वाढली, जेवण कमी, दोन पोळ्याच्या वर मी जेवत नव्हतो. घरी दुसऱ्या दिवशी घरचे विचार करत होते, माझे मिसेस म्हणत होते, का हो? म्हटलं काय, तुम्ही तर रोज दोन पोळ्या जेवता आणि आज काय झालं? म्हटलं राखेच झालो, समजूनच नाही राहिलं काय झालं आता मला. म्हणे मग तुम्ही घेऊन काय राहिले? म्हटलं फायटोग्रा. तोंडे सरांना फोन केला, म्हटलं का हो तोंडे सर, हे फायटोग्राचं तर तिथं वेगळं सांगा ना, याचे रिझल्ट मला वेगळे घेऊन राहिले. पण काय झालं? म्हटलं हातपाय दुखणं बंद झाले, भूक वाढली, ठीक आहे. मग माझ्या वडिलाचं वय आहे आज त्र्याण्णव रनिंग, आईचं आहे सत्याऐंशी. त्यांना म्हटलं बा हे आई वडिलाला दिलं तर चालते का? तोंडे सर म्हणतात राजा तुम्ही तर काही विचारून राहिले. म्हटलं मग द्या माझी एक टाइम, पण दोन टाइम नका देऊ. त्यांना देणं चालू केलं. तर फायटोग्रासाठी एकदम जबरदस्त आहे. ते तिन्ही प्रोडक्ट मी घरीच घेणार आहे. धन्यवाद.